नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादीत मोठी उलथपालथ होण्याची शक्यता. हा नेता अजित पवार गटात परतणार. कोणता नेता आहे तो अजित पवार गटात प्रवेश करणार आहे याकडे आपण सविस्तर लक्ष देऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते नरेंद्र राणे परतीच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. मात्र तिथे त्यांना मन रमले नसल्याची चर्चा आहे आणि आता ते पुन्हा अजित पवार गटात परतण्याच्या तयारीत आहेत. नरेंद्र राणे आणि त्यांचे भाऊ दिनकर तावडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भेट घेतली. मुंबईत प्रदेश कार्यालयात झालेल्या या बैठकीमुळे त्यांच्या पक्ष परिवर्तनाच्या चर्चांना अधिक जोर आलाय. मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी हे मोठे राजकीय नाट्य घडत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट मोठे फेरफार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्राच्या माहितीनुसार राणे यांना पक्ष प्रवेशाबाबत काही पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे, त्यामुळे त्यांची परतण्याची तारीख अद्याप निश्चित झालेली नाही. त्यासोबतच त्यांचे चार पदाधिकारी परतण्याच्या तयारीत आहेत. नरेंद्र राणे यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांच्या गटाला बंडखोरी करत शरद पवार गटात प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांच्या या निर्णयामुळे अजित पवार गटाला धक्का बसेल आणि शरद पवार गट बळकट होईल असे मानले जात होते. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळाल्याने आता स्वघरी परतण्याचे प्रमाण वाढले आहे. या हालचालीमुळे मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठे राजकीय उलथपालथ होण्याची शक्यता आहे. जर नरेंद्र राणे आणि त्यांचे सहकारी पुन्हा अजित पवार गटात गेले तर शरद पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.